लक्ष मात्र फक्त एकाच घटनेकडे होतं. ही कहाणी आहे दोन मित्रांची. रेल्वे स्थानकावरच्या हायटेन्शन वायरचा झटका बसला आणि एक माकड अर्धवट जळालेल्या अवस्थेत निपचित पडलं होतं. इलेक्ट्रिक पोल आणि ट्रॅकच्या मध्ये अशा अडचणीच्या ठिकाणी ते माकड अडकलं. सोबत असलेल्या त्या माकडाच्या मित्रानं त्याच्याकडे धाव घेतली. माकड तर मेलं म्हणून बघ्यांनी फक्त मोबाईल काढले आणि त्या माकडाची असह्यता आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यास सुरुवात केली. एकटाही माणूस पुढे सरसावला नाही. मदतीला कुणीच येत नाही हे पाहून अखेर मरकट मित्रानंच खटाटोप सुरू केले. बेशुद्धावस्थेत पडलेल्या मित्राला प्लॅटफॉर्म आणि इलेक्ट्रिक पोलच्या बेचकीतून वर काढणं त्याला जमत नव्हतं. अनेक वेळा त्याला अपयश आलं, मात्र या मित्रानं धीर सोडला नाही. संकटात असलेल्या मित्राला तिथंच सोडून जाणं त्याला पटलंच नाही. त्यानं आटोकाट प्रयत्न केला. जीव तोडून जोर लावत बेचकीत अडकलेल्या आपल्या मित्राला अखेर त्यानं बाहेर काढलंच. मात्र हा खेळ इथंच संपला नव्हता. निपचित पडलेल्या आपल्या मित्रामध्ये संवेदना नव्हती, शुद्ध नव्हती. आपल्या मित्रामध्ये जीव आणण्यासाठी या माकडानं मग युक्ती लढवली. त्यानं आपल्याच मित्राचा चावा घ्यायला सुरुवात केली. त्याला हलवलं, डुलवलं, काही वेळा आपटलंही, पण तरीही तो शुद्धीवर येत नव्हता. त्यानंतरही त्याचा मित्र शांत बसला नाही. त्याने एखाद्या निष्णात डॉक्टराप्रमाणे मित्रावर उपचार करायला सुरुवात केली. पाठी, डोक्यात, मानेवर अशा विविध ठिकाणी चावा घ्यायला सुरुवात केली. त्याला उलट सुलट करूनही पाहिलं, पण काहीच फायदा झाला नाही. मित्राचा जीव वाचवणाऱ्या माकडाला या तीन आघाड्यांवर लढावं लागत होतं. कारण एकीकडे आपला मित्र मरणाच्या दारात होता, दुसरीकडे बघ्यांनी या माकडाला हुसकवण्यास सुरुवात केली होती, तर तिसरीकडे आजूबाजूने रेल्वे जात होत्या. अखेर रेल्वे प्लॅटफॉर्म खालच्या गटारीतलं पाणी या माकडाला दिसलं आणि शेवटचा उपाय म्हणून त्यानं आपल्या मित्राला थेट गटारीत टाकलं. दोन तीन वेळा पाण्यात बुचकळूनही काढलं आणि काही क्षणात मान टाकलेल्या या मित्राच्या जीवात जीव आला. सुमारे अर्धा तास हा संघर्ष सुरू होता. एका जीवलग मित्राच्या अथक प्रयत्नांमुळे मित्राच्या जीवात जीव आला होता. काही क्षणाच्या विश्रांतीनंतर दोघेही आपल्या घराच्या दिशेनं निघून गेले. प्लॅटफॉर्मवरच्या गर्दीतल्या प्रत्येक मोबाईलमध्ये ही कथा कैद झाली आणि त्याच मोबाईलमध्ये कैद झाली माणसाची निष्ठुरता. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.